नमस्कार, नाव काय आपलं?
माझं नाव दीपक पोपट सर्जने, गाव आलदरे.
उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे.
हो.
अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे उमेदवारांना प्रतिसाद भेटतोय?
प्रतिसाद चांगला आहे, कारण अंकुशच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून आमचा संपूर्ण गट असेल, उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये अनेक ठिकाणी विकास कामं झाली. जवळपास शेटच्या माध्यमातून 20 ते 22 ठिकाणी, म्हणजे 20-22 गावामध्ये स्मशानभूमी असेल, रोड असेल, पत्राशेड असेल आणि वैयक्तिकरित्या देखील अनेक ग्रामस्थांची किंवा अनेक ग्रामस्थांची त्या ठिकाणी कार्य म्हणजे शेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम झालेलं आहे आणि पूर्णपणे शेट आमचा गट अंकुश शेटच्या माग या ठिकाणी आहे. आणि खरं तर ज्यावेळेस आमदारकीला दोन गट झाले होते त्यावेळेस विभागले होतं, पण आता अतुल शेट असेल, खासदार अमोलजी कोल्हे साहेब असेल आणि अंकुश शेट असेल, हे तिघे एकत्र आल्यापासून आता हे गट नेहमीच राष्ट्रवादीला त्या ठिकाणी साथ भेटेल.
एकंदरीत हा जो मतदारसंघ आहे, आता तुमचं जे गाव म्हटलं तुम्ही, हे शिवसेनेचं गाव म्हणतात सगळेजण, कशा प्रकारे सपोर्ट आहे?
शिवसेनेचं आधी गाव होतं, मी जवळपास 80% शिवसेना व्हायचं, 20% अदरवाईज सगळे पक्ष व्हायचे. पण आता थोडी परिस्थिती बदलत चाललेली आहे, कारण जेव्हापासून अंकुश शेट आले, याच्या आधी आम्हाला आदल्या टर्मला आशाताई बुचके होते, आशाताई शिवसेनेमध्ये होते. आशाताईंनी देखील अनेक कामं म्हणजे कोटीची कामं आमच्या 15 वर्षामध्ये केले, त्यामुळे आमचं गाव शिवसेनेला असायचं. पण आता जवळपास 60-40% झालेलं आहे. अंकुश शेटच्या माध्यमातून गावात अनेक विकास कामं झाली, म्हणून मतदारांचं थोडं परिवर्तन झालंय आणि अंकुश शेटकडे जरा कल वाटतोय गावचा. तरी जवळपास 70-1% अंकुश शेटला मी राष्ट्रवादीला गाव होईल. आणि जे हाडाचे सैनिक आहे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, ते देखील आता एकत्र आलेले आहे, कारण आता युती झालेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, म्हणून जवळपास 80% या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, यांना त्या ठिकाणी मतदान होईल.
तुमचेच काही सैनिकांनी मशाल सोडली आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला विश्वासात घेतलं नाही. काय सांगाल आपण?
शेवटी कसं असतं, आता तो वरच्या लेवलचा विषय, ते गेले, कोण स्वार्थापोटी गेलं, कोणाच्या काम मनात काय होतं ते काय आपल्याला सांगता येणार नाही. पण आता एकंदरीत जर आपण पाहिलं, 4-5 दिवस आपण न्यूज पाहतोय, तर शेवटी स्वार्थासाठी आणि जिकडे सत्ता आहे तिकडे थोडस लोकांचं परिवर्तन असतं, म्हणून ते लोक आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी गेलेले आहे, एवढं मला निश्चित वाटतं.
आता बाकीचे जे इतर जे उमेदवार आहेत त्यांचं कशा प्रकारे हे भागात राहील?
नाही, उमेदवारांचं त्यांचा देखील प्रचार चालू आहे, पण शेटच्या माध्यमातून सगळेच उमेदवार आम्ही त्या ठिकाणी निवडणूक आणण्याचा प्रयत्न करू. जिल्हा परिषदेला दाभाडे असेल, पुन्हा आमच्या पंचायत समितीला अंकुश शेटची सून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे उमेदवार म्हणून नीलमताई. नक्कीच डिंगोरे गण असेल, उदापूर डिंगोरे हा जिल्हा परिषद गट असेल किंवा डिंगोरे गण असेल, हे दोन्ही गण आम्ही अंकुश शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणूक लढवतो.
सगळे उमेदवार तिकडेच आहे, इकडच्या पट्ट्यात एकही उमेदवार नाही.
हा, या पट्टा कारण एसटीला आरक्षण आलेलं आहे ना.
इकडे एसटी कोणच नाही का?
एसटी आहे पण इच्छुक कमी आहे आमच्याकडे. आमच्याकडे ओपनचे घर, ओपनची लोकसंख्या जास्त आहे. म्हणजे समजा गोळेगाव आलदेर असेल, आलमे बल्लारवाडी असेल, मी बाकीच्यांना सगळ्यांना न्याय भेटलाय, आमच्या 2-3 गावांना न्याय नाही भेटला. पण ज्यावेळेस ओपनला सिटी ना त्या टायमाला आमच्या गावाला नक्की न्याय भेटेल एवढा सांगू शकतो येणाऱ्या काळामध्ये.
येणाऱ्या काळात तुम्हाला संधी द्यावी,
संधी द्यावी अशी अपेक्षा आहे आणि संधी भेटणारच आम्हाला, कारण येथून मागे अनेक ओपन आले पण त्या टायमाला तिकडे संधी गेल्या. आमच्या गावाला आजपर्यंत नाही बाजार समिती भेटली किंवा नाही विघ्न सहकारी साखर कारखान्याचं एखादं पद भेटलं. फक्त एक खरेदी विक्री संघाचं पद आमच्या इथं आहे आमच्या गावामध्ये. पण
तुमच्या गावाची लोकसंख्या सगळी किती?
लोकसंख्या आहे 1500.
1500.
हो, त्यातले 1200 हे मतदार आहे, त्याच्यापैकी 800-900 वोटिंग होते. 900 वोटिंग पैकी जवळपास 700 वोटिंग अंकुश शेठ आमले यांच्या विकासावर पडेल. मी जे शिवसेना हा, त्यांनी कामं केल्यामुळे.
त्यांनी कामं केल्यामुळे त्यांना तुम्हाला
हा, आता त्यांच्या माध्यमातून अनेक कामं झाली. जवळपास 90 लाख रुपयाचा केटी वेअर झाला, आमचे रोड झाले, शेड झाला, दसकऱ्या शेड झाला, मशानभूमी झाली. जवळपास 3 ते 4 कोटीची कामं 5 वर्षात अंकुश शेठच्या माध्यमातून झाली. म्हणून ते पण आहे. आणि जे आमचे कट्टर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे जो वर्ग आहे मानणारा साहेबांना, तो वर्ग पण आता आमच्या समवेत आहे. त्यामुळे अंकुश शेठला आमच्या गावातून प्लस राहील.